ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर शहरामधील अशोक चौक इथे असलेल्या ओम मयूर ज्वेलर्सतर्फे गणरायांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील ज्वेलर्सच्या वतीनं गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतोय. 27 ऑगस्ट रोजी गणपती बाप्पांचं आगमन झालं. ओम मयूर ज्वेलर्सचे संस्थापक श्री महेश मयूर आणि सौ वैशाली मयूर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व स्टाफनं गणपती बाप्पा मोरया अशा जयघोषात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आहे. यावेळी सौ वैशाली मयूर यांनी सी 24 ताशी बोलताना म्हटलंय की यंदा गणरायांचं आगमन नागरिकांनी मोठ्या उत्साहात केलं. त्यानिमित्तानं ओम मयूर ज्वेलर्सच्या माध्यमामधनं जास्वंदीची फुलं, देवाच्या मूर्त्या, मोदक, मूषक तसेच अनेक प्रकारच्या चांदी आणि सोन्याच्या मूर्त्या उपलब्ध करून देण्यात आल्यात. सर्व नागरिकांनी या मूर्त्या खरेदी करून गणरायांचं स्वागत मोठ्या थाटात करावं असं आवाहन करत सर्वांना त्यांनी गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया. ओम मयूर ज्वेलर्स परिवाराकडून सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण गणपतीचे उत्साहात स्वागत केले आहे आणि आपल्या गणपतीची स्थापना केली आहे.
गणरायाच्या आगमनाने एक उत्साहाचं वातावरण तयार झालं आहे. या उत्साहाच्या वातावरणात ओम मयूर ज्वेलर्स घेऊन आले आहे शुद्ध चांदीच्या गणेश मूर्ती, पूजेचे सर्व साहित्य, चांदीची भांडी, मोदक, दुर्वा, मूषक, जास्वंदी फूल अशा असंख्य प्रकारच्या व्हरायटीज आपल्याकडे उपलब्ध आहेत. या भक्तिमय वातावरणामध्ये आपण सोने चांदीची खरेदी करून आपला आनंद आणखी द्विगुणित करा व एकदा अवश्य आमच्या ओम मयूर ज्वेलर्सला भेट द्या. पुन्हा एकदा गणपती उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर.